बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये लेझरमुळे तरुणाच्या डोळ्यामध्ये रक्तस्राव झाल्याची माहिती समोर आली आहे आणि ड्युटीवरील पोलीस हवालदाराचा उजवा डोळा लाल होऊन सुजलेला आहे. डीजेच्या दणदणाटाने कान आणि डोकं बधीर होण्याची वेळ आली आहे. विद्युत झोताची किरणं थेट डोळ्यावर पडली, त्यामुळे तरुणाचा डोळा लाल झाल्याची माहिती. कोल्हापूरमधून आपण ही बातमी पाहतोय. ड्युटीवरील पोलीस हवालदाराचा उजवा डोळा लाल होऊन सुजलेला आहे आणि कोल्हापूरमध्ये लेझरच्या लाईट्समुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव झाल्याची माहिती आहे. डीजेमुळे कान आणि डोकं दोन्ही बधीर होण्याची वेळ आली आहे आणि विद्युत झोताची किरणं थेट डोळ्यांवर पडली, त्यामुळे तरुणाचा डोळा लाल झाल्याची माहिती. कालच गणपती बाप्पांचं आगमन झालं आणि या बाप्पाच्या आगमनाला डीजेचा आणि लेझरच्या लाईट्समुळे ऑलरेडी लेझर आणि डीजेच्या लाईट्सला परवानगी नाही आहे, तरीसुद्धा काही जण त्याचा वापर करतात. कोल्हापूरमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. हवालदार जखमी झाल्याची माहिती समोर येते. कोल्हापूरमध्ये लेझरमुळे तरुणाच्या डोळ्यामध्ये रक्तस्राव झालाय आणि हे पोलीस हवालदार ड्युटीवर होते, त्यामुळे त्यांचा उजवा डोळा लाल होऊन सुजलेला आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, प्रशासनाने वारंवार आवाहन केलेलं आहे की लेझर लाईट्स वापरू नका, त्यामुळे त्रास होतो, तरी सुद्धा काही जण ही लाईट वापरतात आणि त्याचे परिणाम आता आपल्या डोळ्यासमोर आहेत. ज्या व्यक्तीवर त्याचा परिणाम झाला ती व्यक्ती सध्या कशी आहे आणि या संदर्भात काय ठोस पावलं उचलली आहेत प्रशासनाने?
श्रद्धा, खरं तर यावर्षी लेझर वापरावरती बंदीच होती, जी गेल्या 2 ते 3 वर्षांपासून सातत्यानं पोलीस प्रशासन असू दे, प्रशासन सातत्यानं सर्वच मंडळांना सांगत आलेलं आहे. मात्र काही तरुणांनी आणि काही मंडळांनी यावर्षी सुद्धा लेझरचा वापर जो आहे तो या मिरवणुकांमध्ये केला आणि त्याचा फटका जो आहे तो 2 लोकांना कोल्हापूरमध्ये बसल्याचं पाहायला मिळते. स्वतः यामध्ये पोलीस कर्मचारी देखील एक जखमी आहेत, युवराज पाटील. अनेक तरुण जो आहे कोल्हापुरातल्या उजगाव या ठिकाणी मिरवणूक पाहण्यासाठी गेला होता आणि त्याच वेळी त्याच्या डोळ्यावरती एक लेझर जे आहे ते पडला आणि त्यामुळे त्याच्या डोळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव देखील झालेला आहे. त्याची दृष्टी देखील जवळपास 1 ते 1.5 फुटांपर्यंत त्याला दिसत होतं जेव्हा तो रुग्णालयामध्ये गेला होता. त्याच्यावरती उपचार देखील आता करण्यात आलेले आहेत. मात्र डॉक्टरांनी अशा पद्धतीच्या जेव्हा घटना येतात तेव्हा संबंधित लोकांवरती उपचार केले जातात, मात्र त्यांची दृष्टी किती प्रमाणात परत येऊ शकेल हे मात्र सांगू शकत नाही असं डॉक्टरांनी म्हटलेलं. त्यामुळे नक्कीच एक घातक ही लेझर आहे ज्याच्यावरती बंदी देखील आहे, प्रशासन देखील कारवाई करताना पाहायला मिळते. मात्र यावर्षी संबंधित मंडळांवरती कठोर कारवाई करण्याची गरज आहे. अशा पद्धतीने अनेकांना आपले डोळे जर गमवावे लागत असतील तर ही गंभीर बाब आहे आणि त्या संदर्भात कठोर पावलं जे ते पोलीस प्रशासनाने देखील आता यामध्ये उचललं गरजेचं.
हो नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
माझा मुलगा आदित्य पांडुरंग बोडके, वय वर्षे 21, गणपतीची मिरवणूक बघायला गेले असता लेझरच्या प्रखर प्रकाशाने उजवा डोळा निकृष्ट झाल्यामुळे पूर्ण दवाखान्यात दाखवल्यानंतर कळाले की डोळ्याला इजा झालेली आहे आणि परत आम्ही उपचार करून घरी आलो आणि परत आज आणि परत दवाखान्यात दाखवायला जायचं आहे. पण अशा प्रकारचे बरेचसे होऊ शकतात, त्यामुळे प्रशासनाने याची एक दखल घेऊन लेझर हे पूर्णतः बंद करावे अशी एक माझ्याकडनं पालक म्हणून एक विनंती आहे.
योग्य वेळेस उपचार केला तर आपण थोडीफार दृष्टी थोडीफार प्रमाणात परत आणू शकतो, पण किती नजर परत येईल याची गॅरंटी देता येत नाही. त्याच्यामुळे हा आजार आता तो वाढत चाललेला आहे. गेल्या मागच्या वेळेस जेवढे पेशंट होते त्याच्यापेक्षा जास्त पेशंट ह्यावेळेस येत आहेत. तर अशा ह्या लेझरचे जे मिरवणुकीत वापर होतोय त्याच्यामुळे जो डोळ्यांमुळे दृष्टी दोष होतोय त्या गोष्टी थांबल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे लेझर वापर हा मिरवणुकीत गणपती असू देत नाहीतर दहीहंडी असू देत, वाढदिवसाच्या मिरवणुकी असू देत, तर लेझरवर बंदी घालणं आवश्यक झालेलं आहे.